आटपाडी तालुक्यातील झरे येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत झालेल्या धाडसी चोरीचा उलगडा सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने केला आहे. या प्रकरणात तब्बल 22 लॉकर फोडून सुमारे 3 कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने व देवांच्या मूर्ती चोरी करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली असून चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी दिली. पोलीस निरीक्षक झाडे यांनी सांगितले, 7 जानेवारीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी बँकेच्या खिडकीचे गज कापून आत प्रवेश केला. त्यानंतर गॅस कटरच्या सहाय्याने 22 लॉकर फोडून मौल्यवान दागिने व चांदीच्या देवमूर्तींची चोरी करण्यात आली होती. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणात पोलिसांनी राहुल रजनीश शर्मा वय 30, उत्तर प्रदेश, विश्वजित विजय पाटील वय 24, बांबवडे, तालुका पलूस, संकेत अरुण जाधव वय 26, बलवडी, तालुका खानापूर आणि इजाज राजू अत्तार वय 30, आमणापूर या चौघांना अटक केली आहे. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार संशयितांपैकी विश्वजित पाटील हा गलाई कामगार असून त्याच्या उत्तर प्रदेशातील राहुल शर्मा याच्याशी असलेल्या ओळखीतून चोरीचा डाव आखण्यात आला होता. पलूस येथील एका हॉटेलच्या खोलीत चोरीचा कट रचण्यात आला होता. तसेच संशयितांना स्थानिक स्तरावर वास्तव्य व हालचालींसाठी मदत मिळाल्याचीही माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी उत्तर प्रदेशातील राहुल शर्मा याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली. चौकशीतून इतर संशयितांची नावे निष्पन्न झाली आणि अखेर संपूर्ण टोळीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.